शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरसकट 3 लाखापर्यंतचे कर्ज जे आहे ते महाराष्ट्र सरकारने माफ केलेले आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी असणार आहे, कारण आतापर्यंतची सर्वात मोठी जी कर्जमाफी आहे ती देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकार यांच्या काळामध्ये होत आहे. या अगोदर 2 लाखापर्यंत कर्ज माफ झालेलं होतं ते उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या वेळेस. त्यावेळेस महात्मा फुले कर्जमाफी योजना ही योजना राबवून प्रत्येक शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज माफ केलेलं होतं. तेलंगणा सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटीची कर्जमाफी केली आहे. या योजनेअंतर्गत तेलंगणातील शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज माफ केलं जाणार आहे. तेलंगणा सरकारच्या या निर्णयानंतर महाराष्ट्रातील शेतकरीसुद्धा कर्जमाफीची चर्चा सुरू झालेली आहे आणि याच अनुषंगाने महाराष्ट्रातील बड्या नेत्यांमध्ये या संदर्भातील जी बैठका आहेत त्या संपन्न होत आहेत. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेतीप्रश्नावर काम करणाऱ्या संघटनांनी केलेली आहे, ज्यामध्ये बऱ्याचशा संघटना असतील, शेतकरी संघटना आणि बऱ्याचशा शेती संबंधित हित साधणाऱ्या संघटना. विरोधी पक्ष काँग्रेसनेही राज्यातील विरोधी पक्ष काँग्रेसनेही राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेऊन त्यांना कर्जमाफीसाठीचे जे निवेदन आहे ते दिलेलं आहे आणि तेलंगणाप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा कर्जमाफी करावी असं निवेदन त्यांनी आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांच्याकडे दिलेलं आहे. त्यांची भेट घेऊन त्यांच्याकडे हे निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी हा सुखावला पाहिजे आणि त्यांचं कर्ज जे आहे ते माफ झालेलं पाहिजे. सरकारने उद्योगपतींचं 10 लाख कोटींचं कर्ज सरसकट माफ केलं, पण कोणत्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाही, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना महाराष्ट्र सरकार शेतकरी कर्जमाफीबाबत सहानुभूतीपूर्वक असल्याचं शिंदे सरकारच्या काही मंत्र्यांनी सुद्धा म्हटलं आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा असं जाहीर केलेलं आहे की सत्तेमध्ये आल्यानंतर पहिले काम जे आहे ते शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं करणार आहोत. संबंधित त्यांचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा आपण बघणार आहोत की देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांबद्दल किती सहानुभूतीपूर्वक आहेत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी आता कधी होणार आहे.
सरकार पाडलं नसतं तर दुसऱ्यांदा कर्जमाफी दिली असती, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली आहे. तर नवीन सरकार आल्यावरती शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देऊ अशी घोषणा फडणवीसांनी केली आहे.
आता आपण घोषणा केली आहे, नवीन सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. सातत्याने धानाला चढत्या भावानं बोनस देण्याचं काम आपण केलं आणि त्याचवेळी समाजातल्या विविध घटकांचा विचार आपण केला.
शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू. अरे मी करून दाखवलं होतं ना कर्जमुक्त, मिळाली होती की नाही कर्जमुक्ती? आणि जर काही यांनी सरकार पाडलं नसतं तर आतापर्यंत मी तुम्हाला दुसऱ्यांदा कर्जमुक्त करून दाखवलं असतं. तेवढी धमक आहे माझ्यामध्ये.